मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करीतो वंदन. मंगलमय कर सारे जीवन, शिवसुता तुझ करीतो वंदन. जय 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 प्रथमेशा.
जिल्हा परिषद भवन नाशिक इथं गेल्या 35 वर्षांपासून कार्यरत असलेले नाशिक जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक पतसंस्थेच्या विद्यार्थी गुणगौरव व सेवानिवृत्ती सत्कार समारंभ नुकताच संपन्न झाला. यावेळी पतसंस्थेतील कर्मचाऱ्यांच्या 10वी, 12वी आणि पदवीची परीक्षा 60%हून अधिक मार्क मिळालेल्या 80 पाल्यांना, 65 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र, ट्रॉफी, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे खैरनार, संचालक, युनिव्हर्सल फाउंडेशन अकॅडमी आणि नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी पतसंस्थेचे Nandkishor Sonawane, chairman Chandrashekhar Patil, vice chairman Ranjan Thormise, सचिव नितीन पवार, अमित आडके, अनिल दराडे, मंगेश जगताप, किशोर आहिरे, सचिन पाटील, सचिन अत्रे, गणेश गायकवाड, रवींद्र थेटे, सरिता पानसरे, अर्चनाताई गांगुर्डे इत्यादी संचालक मंडळ व यांच्यासह पतसंस्थेचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना पतसंस्थेचे चेअरमन नंदकिशोर सोनवणे यांनी केली, तर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन रंजन थोरमिसे यांनी कार्यक्रमाच्या शेवटी आभार मानले.
माननीय अध्यक्ष श्री अर्जुन गुंडे साहेब आणि आपल्या नाशिक जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे जेवढेही संचालक मंडळ आणि मान्यवर आहेत, या सगळ्यांना मी अभिवादन करतो. आज इथे उपस्थित असणारे विद्यार्थी, पालक यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आज हा जो कार्यक्रम आहे, आदरणीय सोनवणे सरांनी मला सांगितलं की आपल्याला जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार करायचा आहे आणि काही निवृत्त कर्मचारी आहेत त्यांचाही सत्कार समारंभ आणि दुसऱ्या बाजूला एक नवीन पिढी जी आहे ती पण आपल्या भविष्याला आकार देऊ पाहते आणि अशा प्रसंगी आम्हाला काहीतरी दोन शब्द सांगण्याची संधी मिळते, म्हणून मी ह्या कार्यक्रमाचं आणि कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या सगळ्यांचे आभार मानतो की ती संधी आम्हाला मिळते आणि विद्यार्थ्यांना पण इथे एक संधी प्राप्त होणार आहे, आपल्या आयुष्याला एक दिशा.
प्राध्यापक आर खैरनार सर, संचालक युनिव्हर्सल फाउंडेशन नाशिक आणि आपल्या सर्वांचे लाडके नाशिक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय डॉक्टर अर्जुन गुंडे साहेब यांच्या सर्वप्रथम या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. उपस्थित माझे सहकारी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्री चंद्रशेखरजी पाटील, सचिव रणजितजी थोरमिसे, संस्थेचे सर्व संचालक मंडळ यांचे या ठिकाणी स्वागत करतो.
मोठ्या उत्साहात हा सत्कार सोहळा संपन्न झाला. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.